SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाकडून विविध उपाययोजना केल्या जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून शहरासह ग्रामीण भागातील पानटपऱ्या बंद केल्याने तसेच तंबाखूजन्य पदार्थाच्या विक्रीस बंदी असल्याने बऱ्याच ठिकाणी या आदेशाची सर्रास पायमल्ली होत असून 10 रुपयास मिळणारी गायछाप पुडीसाठी 50 रुपये मोजूनही मिळेनासी झाली असून कुणी तंबाखू देतं का तंबाखू असे म्हणण्याची वेळ तंबाखू शौकीनांवर आली आहे. शहरासह ग्रामीण भागात तंबाखूचे शौकीन मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्रात तंबाखूला मोठी मागणी आहे. त्यात गायछाप, चिपळूणकर, RK Patel, Om, Pandharpuri, Chaini Khaini यांसह विविध प्रकारच्या तंबाखूचे ब्रँड बाजारात उपलब्ध आहेत. मात्र सध्या लॉकडाऊन सुरू असून सोशल डिस्टन्सिंगसाठी विविध वस्तूंचे उत्पादन थांबले आहे. त्यामुळे अनेक वस्तूंचा पुरवठा खंडित झाला असून तंबाखूच्या बाबतीतही असाच प्रकार घडला आहे. त्यामुळेही तंबाखू मिळत नसल्याने प्रत्येक तंबाखू शौकीन आपला ब्रँड आहे त्या ब्रँडची तंबाखू मिळवण्यासाठी आटापिटा करताना दिसत आहे. आजही शहरासह ग्रामीण भागात अनेक दुकानांमध्ये जीवनावश्यक वस्तूंसह तंबाखू पुड्या उपलब्ध आहे. मात्र माल येत नसल्याचे कारण देत दुकानदारांकडून ग्राहकांची सर्रास लूट सुरू आहे. तंबाखूच्या बाबतीतही असाच काहीसा प्रकार पाहायला मिळत आहे. 10 रुपयाची गायछाप पुडी आता 50 रुपये मोजूनही किराणा दुकानांमध्ये उपलब्ध होत नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता तंबाखू शौकीन 20 रुपयांची सुट्टी तंबाखू घेणे पसंत करीत आहे. कारण एकमेकांना तंबाखू देऊन गप्पा मारणारी मंडळी सध्या चिमूटभर तंबाखू एकमेकांना देत नसल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे गायछाप तंबाखूचे दर काळ्या बाजारात विक्रमी वाढले आहे. व्यसनासाठी सध्या लाखो रुपये खर्च होत असून यातून आता मोठी उलाढाल होत आहे. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.